तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. कासेगाव पोलिसांची मोठी कारवाई, मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, पंधरा मोटरसायकली जप्त. कासेगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. तब्बल पंधरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण सुमारे किंमत चार लाख चोवीस हजार आठशे इतकी आहे. श्रीकांत शामराव माने, वय पासष्ट, राहणार कासेगाव यांच्या तक्रारीवरून कासेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. तपास करताना पोलिसांनी आरोपी अमीर अजीज मुलानी, वय एकवीस, राहणार मोरे वस्ती कडेगाव आणि संस्कार भिकाजी पाटोळे, वय एकवीस, राहणार असद, तालुका खानापूर या दोघांना अटक केली. सखोल चौकशीत आरोपींनी सांगली आणि सातारा जिल्ह्यातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. जप्त केलेल्या पंधरा मोटरसायकलींपैकी चौदा मोटरसायकली विविध पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या गुन्ह्याशी संबंधित आहेत. जप्त वाहनांमध्ये प्रमुखतः हिरो कंपनीच्या स्प्लेंडर प्लस आणि काही T V S X L hundred या दुचाकींचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रुपाली बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर गायकवाड, कृष्णकांत कांबळे आणि अंमलदार चंद्रकांत पवार, दीपक हांडे, अनिल पाटील, बळवंत पोकळे, संभाजी पाटील आदींचा समावेश होता. या उत्कृष्ट कारवाईबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संपूर्ण तपास पथकाचे कौतुक केलं असून जप्त मोटरसायकलींसंबंधी उर्वरित गुन्ह्याचा तपास सुरू आहे. तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव.